आज राज ठाकरेंनी एक पत्रकार परिषद घेतली आणि पत्रकार परिषदेचा मुख्य विषय होता की रायगड मधल्या जमिनी कुणी विकू नका, नाहीतर जी रायगड मधल्या सगळ्या लोक जी जमिनी विकतील ना त्यांच्या पुढच्या पिढ्या त्यांना दोषी ठरवतील. या सगळ्या गोष्टीचा व्हिडिओ जेव्हा मी सोशल मीडियावर पाहिला आणि त्याच्या खालच्या जेव्हा कमेंट्स वाचत होतो, अक्षरशः या गोष्टींना हसण्यावारी घेतलं जातंय. या गोष्टींना त्या राज ठाकरेंवरती टीका करतायत. ही बारीक सारीक पोरं यांना ज्यांना सोशल मीडिया वापरायला मिळतोय, ज्यांना अकलीचा भाग नाही कुठल्या गोष्टीचा, म्हणजे जो नेता खरोखर पोट तिडकीने महाराष्ट्रातल्या एखाद्या विषयावरती खरोखर जमिनीवर उतरून तुम्हाला जर चांगलं काय वाईट काय भविष्यातले परिणाम काय सगळ्या गोष्टी जर तुम्हाला समजावून सांगत असेल आणि त्याच्यावरती जर कॉमेंट्स मध्ये किंवा त्यांना असल्या प्रकारची जर गोष्ट मिळत असेल तर मला असं वाटतं आपले नेते सुज्ञ आहेत, जनता खरोखर सुज्ञ नाहीये. या सगळ्या गोष्टीचा आपण थोडासा विचार केला पाहिजे. राज ठाकरेंनी काय तो पूल झाल्यानंतर काय तीस चाळीस एकर जमीन नाही विकत घेतली, त्याच्यासाठी नाही त्यांनी पत्रकार परिषद घेतली. तुमच्या जमिनी तुम्ही विकू नका, तुम्ही विकल्यात तुमचं अस्तित्व संपून जाईल, तुम्ही ठेवल्यात तर तुमचं अस्तित्व पिढ्यानपिढ्या इथं अबाधित राहील. एवढीच गोष्ट फक्त त्या माणसाला तुम्हाला सांगायची आहे. पण त्याच्यावर देखील खिल्ली उडवायची असेल तर आपण खरोखर किती सुज्ञ आहोत ना हे आपल्याला लगेच समजून येत आहे. आणि राज ठाकरेंसारखा खरोखर एक उत्तम नेता हा महाराष्ट्र वाया घालवतोय. मला तरी या गोष्टीचं खरोखर दुर्दैव वाटतं.